जालन्यामधून एक अतिशय दुर्दैवी आणि खळबळ उडवणारी घटना हाती येते. जालना जिल्ह्यात शेतात काम करणाऱ्या एका महिलेचा दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. यामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील आंतरवाली टेंभी शिवारात मंगळवारी 25 मार्च रोजी एका महिलेचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना समोर आली आहे. मयत महिलेचे नाव मीरा राजकुमार बोंडारे असून त्या आपल्या शेतात शेती कामासाठी गेल्या होत्या. दुपारच्या सुमारास त्या झाडाखाली विश्रांती घेत असताना त्यांच्यावरच अज्ञाताने दगडाने हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये त्यांचा संपूर्ण चेहरा आणि मान छिन्न विच्छिन्न झाली होती. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार मीराबाईच्या तोंड्यावर व गळ्यावर गंभीर वार जे आहेत ते करण्यात आले होते. एका शेतकरी शेळ्या चारत असताना त्याने एका संशयिताला तेथून पळताना पाहिले, परंतु त्याला त्याचा चेहरा जो आहे तो ओळखू येत नाही अशीही माहिती मिळाली. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घटनास्थळी मोठी गर्दी जी आहे ती जमली होती. पैठणच्या डाव्या कालव्याच्या 26 मायनर वितरिकेजवळ मीराबाईंचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत प्रेत सायंकाळी 4 ते 4:30च्या सुमारास आढळले. घटनेची माहिती मिळताच तीर्थपुरी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केलाय. सदरील खुनामागे नेमके कारण अद्यापही अस्पष्ट असून पोलीस तपास होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणे योग्य नाही. मीरा बोंडारे या आंतरवाली टेंभी येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक राजकुमार गणपत बोंडारे यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या पाठीमागे दोन मुले आहेत. त्यांच्या या अकाली मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे, कारण त्या अतिशय शांत, संयमी व मनमिळावू स्वभावाच्या होत्या. या प्रकरणात तीर्थपुरी पोलिसांनी घटनास्थळी जालन्याहून डॉग स्क्वॉड व फिंगर प्रिंट पथकाला पाचारण केले आहे. या हत्येच्या मागील कारणाचा शोध घेण्यासाठी पोलिसांचा अधिक तपास जो आहे तो सुरू आहे. परंतु मीरा बोंडारे यांच्या मनमिळावू, शांत आणि संयमी स्वभावामुळे संपूर्ण आंतरवाली गावातील ग्रामस्थ जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले होते आणि सर्वत्र जी आहे ती सर्वांच्या तोंडून एकच हळहळ व्यक्त होत आहे, कारण मीराबाईचा स्वभाव अतिशय शांत, संयमी जो आहे तो होता आणि म्हणूनच आंतरवालीसह परिसरामध्ये या घटनेमध्ये जी आहे ती हळहळ व्यक्त होते. तर दुसरीकडे या दिवसाढवळ्या झालेल्या खुनामुळे संपूर्ण परिसरात जी आहे ती एकच अशी खळबळ उडाली. परंतु हा खून नेमका कशामुळे केलाय, कोणी केलाय याबाबत मात्र सर्व प्रश्न जे आहेत ते अनुत्तीर्णच आहेत. परंतु सद्यस्थितीत तरी या घटनेमुळे परिसरात जी आहे ती एकच खळबळ जी आहे ती उडाली आहे.
इथे पुढे.
पुढं नका.
हे इथं पुढून घ्या ना जरा खाली.
धरा तुमच्या हातात. घ्या बरं.
इथे इथे.
लय जवळ नका जाऊ. जवळ नका जाऊ.